वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार यंदाची अक्षय तृतीया अतिशय खास असणार आहे. या दिवशी अत्यंत शुभ असा गजकेशरी योग निर्माण होणार आहे. यामुळे काही लोकांना धनवान होण्याची संधी मिळणार आहे. आजचा व्हिडिओ हा ज्यांचा ज्योतिषशास्त्रावरती विश्वास आहे त्यांच्यासाठी आहे. नमस्कार मंडळी, मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namo sambhvami या चॅनलमध्ये. पंचांगानुसार वैशाख शुक्ल तृतीया तिथीला अक्षय तृतीया साजरी करण्यात येते. हा दिवस अत्यंत शुभ दिवस आहे. हा स्वयंभू मुहूर्त मानला गेला आहे, कारण की हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे. या दिवशी सोने चांदीसह कार, घर खरेदी करणे, विवाह करणे किंवा नवीन कार्याला सुरुवात करणे अतिशय शुभ मानले जाते. नवीन व्यवसाय असो किंवा शुभ कार्यासाठी हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. यंदा अक्षय तृतीयेचा दिवस द्विगुणित शुभ लाभ देणारा ठरणार आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर गजकेशरी योग राजयोग निर्माण होणार आहे. त्यामुळे ही अक्षय तृतीया काही राशींसाठी कुबेराचा खजिना घेऊन आली आहे. अक्षय तृतीयेला धन योग, शुक्रादी योग, रवी योग आणि सुकर्म योग असणार आहे. कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी, चला तर जाणून घेऊ. वृषभ रास या राशींच्या लोकांना अक्षय तृतीयेला आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. तुमच्या आयुष्यात खूप आनंद असणार आहे. नवीन व्यवसाय सुरू करणार असून तुम्हाला भरपूर नफा प्राप्त होईल. आर्थिक स्थिती दिवसेंदिवस मजबूत होणार आहे. दुसरी आहे मिथुन रास. अक्षय तृतीयेला तयार होणारा शुभ योग या राशींच्या लोकांसाठी भाग्यशाली ठरणार आहे. तुमची रखडलेली कामं मार्गी लागणार आहे. तुमच्या व्यवसायात नफा मिळणार आहे. बँक बॅलन्स दिवसेंदिवस वाढत जाणार आहे. रास अक्षय तृतीया या राशींच्या लोकांसाठी वरदान ठरणार आहे. यांच्या आयुष्यात आनंद दार ठोठवणार आहे. नोकरीत पदोन्नती आणि पगारवाढ होण्याची शक्यता आहे. परदेशात जाण्याचे स्वप्न पूर्ण होणार आहे. सुख सुविधा वाढणार आहेत. ती आहे तूळ रास. तूळ राशींच्या लोकांना अक्षय तृतीयेपासून गोल्डन टाइम सुरू होणार आहे. तुमचे सर्व नियोजित कामे पूर्ण होणार आहेत. जीवनात सर्व सुखसोयी तुम्हाला मिळणार आहेत. आर्थिक समस्या दूर होणार असून सोने खरेदी तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे असं सांगितलं जातं. आहे धनुरास. अक्षय तृतीयेला तयार होत असलेला शुभयोग या राशींच्या लोकांना उत्तम लाभ घेऊन येणार आहे. हा काळ तुम्हाला अनेक प्रकारे लाभदायक ठरणार आहे. गुंतवणुकीसाठी अक्षय तृतीयेचा काळ अतिशय लाभदायक ठरणार आहे. तुम्हाला चांगला परतावा या काळात मिळण्याची शक्यता आहे. अडकलेले पैसे मिळणार असल्याने आर्थिक स्थिती तुमची बदलू शकते. पुढची आहे मीन रास. मीन राशींच्या लोकांच्यासाठी यंदाची अक्षय तृतीया प्रत्येक क्षेत्रात यश प्राप्त करून देणारी ठरेल. या लोकांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळू शकते. यांच्या धनसंपत्तीमध्ये वाढ होऊ शकते. समाजात या लोकांचा मान सन्मान वाढेल. तर आजचा व्हिडिओ हा ज्योतिषशास्त्रावरती आधारित होता आणि ज्यांना ज्योतिषशास्त्रावरती विश्वास आहे त्यांच्यासाठी होता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा माहिती मिळू शकेल. धन्यवाद.